आणि तो मला म्हणला की मला मेंटरिंग पाहिजे ना लकीली मी आता बाय ए सिक्स्टी सेव्हन असल्यामुळे लोकांना वाटतं हा सिनियर माणूस मेंटरिंग करू शकतो आणि माझ्या वेबसाईटचं नाव आहे मेंटरिंग फायनान्स डॉट कॉम तर तो इंजिनियर होता आय आय टी चॅम्पियन इंजिनियर ब्रिलियंट इंजिनियर आणि त्यांनी मशीन्स बनवली ती की जी मशीन्स तुम्ही रूममध्ये ठेवली तो कोरोना गायब आणि सो स्टार्टअप्स व्हॅल्युएशन एस एम ए व्हॅल्युएशन सो मेजॉरिटी आर द बिझनेस व्हॅल्युएशन अँड देर दे finally reach to the balance sheet reach to the projections overall what do you call it as a, the category is called as sfa securities and financial assets now interestingly there was a challenge where to put intangible assets अर्थवेदमध्ये आपलं स्वागत आहे मागे सांगितल्याप्रमाणे आपण अर्थवेदमध्ये नवीन गेस्ट आज इन्व्हाइट केलेले आहेत आणि त्यांचं नाव आहे राम मोहन भावे सर ते सी ए आहेत सी एम ए आहेत सी एस आहेत त्यांनी एल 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 बी पण केलेलं आहे त्या ठिकाणी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सर असोसिएशन ऑफ व्हॅल्युएशन प्रोफेशनल्सचे प्रेसिडेंट आहेत तर सर अर्थवेदमध्ये आज आपलं स्वागत आहे आणि तुमची जी स्पेशालिटी आहे व्हॅल्युएशन तर आपण आज व्हॅल्युएशन ह्या मुद्द्याला जाणार आहोत तर नेमकं व्हॅल्युएशन म्हटलं तर ते वेगवेगळ्या प्रकारचं ज्या व्हॅल्युएशन वर काम करतात त्यात आता तुम्ही एवढं सगळं शिक्षण जे घेतलेलं आहे सी पण आहे सीएमए पण आहे सी पण आहे मग तुम्ही व्हॅल्युएशन हे स्पेशलायझेशन का घेतलं पहिल्यांदा अर्थवित्त चे आभार मला या संवादाची संधी मिळाली कारण ज्या योगे आपण ज्या अर्थ या विषयाची जी व्याप्ती लोकांना समजावून सांगते आणि ती आज काळाची प्रचंड मोठी गरज आहे कारण ज्याला आपण इकॉनॉमिक लिटरसी म्हणतो किंवा फायनान्शियल लिटरसी त्याच्या बाबतीत तुमचे एफर्ट मराठीत म्हणायचं तो स्पृहणीय कमेंडेबल आहेत आता मी मराठी हिंदी आणि इंग्लिश या तिन्ही भाषांचा वापर करेन okay. म्हणजे मग काय होईल की कुठे आपल्याला शब्द सापडत नाहीत किंवा तिन्ही भाषिकांचे पण बरोबर त्यांना त्याचा फायदा होऊ शकेल आता सगळ्यात काय झालेलं आहे की सध्याच आपण जे युग पाहतोय पर्टिक्युलरली लेटेस्ट टॉपिक्स तर ई एनवायरमेंटल सोशल अँड गव्हर्नमेंट गव्हर्नन्स hmm. आणि गव्हर्नन्स या विषयाखाली सगळ्यात मोठ्या डेव्हलपमेंट या गेल्या पाच दहा वर्षात झालेल्या hmm. कशा पद्धतीच्या तर ट्रान्सपरन्सी सो ट्रान्सपरन्सी अँड कॉर्पोरेट गव्हर्नन्स हॅव बिकम द नेम ऑफ द गेम आणि स्टेक होल्डर्सची अपेक्षा वाढलेल्या आहेत द रिटेल मार्केट स्टॉक मार्केट खूप पसरलेले आहे कंपन्यांच्या ज्या एम्प्लॉयमेंटच्या ऑपॉर्च्युनिटीज mm. आहेत किंवा त्यांचं जे कंपन्यांची परिस्थिती कशी आहे ते माहीत असणं किंवा आत्ताचा जो तरुण वर्ग आहे दे आर लुकिंग इन टू द कंपनी हाऊ इट इज आय रिमेंबर वेन आय पास सी यू वर सम हाऊ सेईंग हाऊ आय गेट अ जॉब आय गॉट इट टेक इट आय वुड नेवर आस्क व्हॉट इज द कंपनी डुईंग बट टुडे पीपल हॅव द चॉईस अँड सिन्स मल्टीनॅशनल कॉम्पिटिशन इज देअर ॲटलीस्ट फॉर द गुड फायनान्स प्रोफेशन देर इज अ एम्पल स्कोप now as far as my career goes i worked in industry for 30 years okay from the age of 23 to 53 and i worked with mukesh ambani to put some big names mm -hmm. and i also worked with lakshmi mittal at london great i worked in usa also for 3 years so good career and particularly the last 10 15 years part was handling mergers and acquisitions handling a lot of multinational transactions then board of directors positions cfo positions so went through a lot of challenges and uh, when i decided now i will shift to something of my own then i said what is in my blood training teaching because all my family members my mother my uncles my aunties all are teachers so I said, "Okay, training should be the best for me." So when I decided to see training best for me, I said, "What I'm good at, because <laughs> you can teach what you are good at." So I found two things: one is the financial reporting, that is balance sheet making, P and L making, and what are the challenges which come for that. And along with that, simultaneously, the movement called IFRS (International Financial Reporting Standards) came into the picture. India decided to adopt it. फायनली वी कॉन्व्हर्स डेट फ्रॉम टू थाउजंड सिक्सटीन म्हणजे आंतरराष्ट्रीय पद्धतीने बॅलन्सशीट बनवायचा प्रॉफिट अँड लॉस बनवायचं आणि त्याच प्रदर्शन करायचं ज्या योगे कंपनीचं रिअल पिक्चर काय आहे हे दिसून येऊ शकत कारण आय एफ आर एस येण्याआधी काय व्हायचं की एक तर बुक एंट्रीज व्हायच्या दुसरं म्हणजे बऱ्याच ठिकाणी क्लॅरिटी नसायची आणि तिसरं म्हणजे लोक वेगवेगळ्या पद्धतीने जगभरात अकाउंट बनवायचे hmm. आणि ते दोन वेगळ्या प्रकारचे अकाउंट एकत्र करणं किंवा तुलना करणं हे अशक्य व्हायचं hmm. आणि स्पष्ट बोलायचं तर मराठी भाषेत शब्द कडक वाटतो फसवा फसवी मध्ये <laughs> म्हणताना मनिपुलेशन चालायचं म्हणजे छान hmm. वाटतं म्हणायला पण मनिपुलेशन चालायचं हे फॅक्ट आहे आणि त्याच्यानंतर जेव्हा आपल्या बँका कुठला शब्द वापरू पोळून निघाल्या When our NPS going up, हमारे के जो परिस्थिति है खराब होने लगी तब सबको रियलाइज होने लगा की कुछ तो भी करना चाहिए और इसका रूटकॉज क्या है वॉट इज दीजन द रीजन इज दट यू डोंट कम टू नो हाउ द थिंग्स आई विल नॉट गोइंग टू द स्पेसिफिक एग्जाम्पल बट इफ यू टेक अप्रिल ट्वेंटी थ्री द गोर अकाउंट Airlines and May 23, the company became insolvent. Now, I won't go into the details that was it not known in April? Let's keep that topic aside. We are not on that topic. But the quarterly reports were brought, SEBI, etc., became very alert, and in the whole process, finally, international valuation standards also came to my luck. To my luck, though I was doing already the valuation assignments. Not only in India but globally also, and I'm by the way certified by International Valuation Standards Board as a valuer. So, Ministry of Corporate Affairs called me and they said that we have to start an exam because the Companies Act 2013 has brought a concept called registered valuers, and for them now we are making valuation as an organized profession now anything becoming an organized profession what does that mean it means that one you have to follow it second there will be standard rules and regulations third there may be enactment that is creation of laws fourth the professionals will have a necessary qualification experience expertise and for that they will have to pass some exam prior to this it was not there so they called me and they said that can you make a question paper for this so I think that was a golden opportunity for me because I felt very lucky that Ministry of Corporate Affairs calls you and says that hey, prepare a paper for valuation. So I prepared that. Then many other faculties also I suggested and all of them came and then we prepared the paper. And then under the Companies Act, the registered values exam started. And I have taught now few thousand students actually and many of them have passed. I think one third have passed so far and we continue to hold that. Then we started this association, which is not only in India, already some 11 states, 3 union territories, and I think we have members in London, Australia, USA, and Dubai. So, we hold this flag of doing what is known as fair valuation, and that is where the IFRS and IVS have got an integration. So, I said that is the best way to try to do one which earns good money obviously, second which makes me to apply my skills, third which also helps me to carry out the assignments of valuation and fourth I love training so do that. So that's where I decided that apart from IFRS, I will jump into the training of I valuation. In fact currently we are holding the training course of 300 days, one hour each online and uh, it was recently started and uh, every day 9 to 10 p.m. people join there and to maybe it's a coincidence but for the 300 days course in a very short time 300 people are registered so that course is already going on and there we teach everything of course in valuation there are various varieties landed building plant and machinery and financial assets these are the three categories created by ministry of corporate affairs and insolvency board of course, there are few things which are left out out of this. They will come gradually. So, what about the valuation under tax laws? What about valuation under FEMA? What about the valuation for insurance like Keyman insurance or actuarial valuations? So, all those things also gradually are getting covered. But the first three at least now brought into the corner. And with that, what is happening is most of the audited balance sheets are coming with that. Most of the mergers are. happening with the the professionally designed, followed standards, So, that's how the valuation as as a a sector is progressing a lot. And I, I, certainly, is my passion as well. Sir, पहिला सर आपला टॉपिक आजचा काय असणार आहे म्हणजे आपण जसं म्हणतो की फायनान्शियल जे असेटचे असतील बाकीच्या कुठल्या तर आपण कुठला आजचा टॉपिक घेणार आहोत आज ऍक्च्युअली तसं पाहिलं तर बिंग अ चार्टर्ड अकाउंटंट कॉस्ट अकाउंटंट कंपनी सेक्रेटरी मी फायनान्स प्रोफेशनल म्हणून जास्त एक्सपर्ट आहे नो डाऊट माझे कलीग्स आहेत इंजिनियर्स जे लँड अँड बिल्डिंग आणि प्लॅन्टँड मशिनरीचे एक्सपर्ट आहेत त्यांच्याकडनं मी शिकत असतो की पण शेवटी काय होतं की मोस्ट ऑफ द पण इन मोस्ट ऑफ द केसेस यू नीड बिझनेस व्हॅल्युएशन सो वेन यू डू अ बिझनेस व्हॅल्युएशन दॅट टाईम द लँड बिल्डिंग अँड प्लॅन्टँड मशिनरी व्हॅल्युअर्स Reports are used as a basis. Okay. Of course, in some cases, if you are taking a loan for a particular tangible asset like a land or a machinery, there that individual valuation is enough. But the majority of the valuations, I mean, like for example, there are 1 lakh mergers happening and that many valuations are coming, which is nothing but a business valuation. Or let us say we did a valuation of a hotel called Apple Country, that was the brand valuation. Or Ola Cabs acquired taxi for sure, and the funding was done by soft SoftBank. So startups valuations, SME valuations. So majority are the business valuations, and therefore they finally reach to the balance sheet, reach to the projections overall. So I would say, but for the individual asset loans, majority of the valuations they fall into what you call it as a, the category is called as SFA. Securities and Financial Assets. Now, interestingly, there was a challenge where to put Intangible Assets. Okay. So, they are also put into that category only because they cannot be called as a Tangible Assets. Now, while on the subject, I might tell you that while there are assets like Brand, Customer Relation, etc. One day I said, okay, let me do a research and I gave a quiz to one of the batches and we found that the number of Intangible Assets are almost 100. So I have published an article also, 94 types of intangible assets, and people don't know about it actually that they can be valued. Okay, for example, I have LinkedIn connections of 1 lakh 22 thousand. Now one will wonder what is the value of that, but certainly I get a lot of leads for my own business to be frank. Yeah. So our today's topic is going to be mainly on business financial valuations and look from the angle of various purposes. कुठल्या आता प्लांट अँड मशिनरी आपण कंपनीचं बोललो त्या ठिकाणी पण फायनान्शियल व्हॅल्युएशन जेव्हा होत तर त्याच्यामध्ये क्रायटेरिया कसा असतो किंवा काय काय रिक्वायरमेंट असतात तुमच्या एंडला कंप्लायन्स साठी एखाद्याला फायनान्शियल व्हॅल्युएशन आहे पण त्याची गरज कधी पडते एक भाग तर तर ह्या दोन गोष्टी जर तुम्ही आम्हाला एक्सप्लेन नक्कीच इनफॅक्ट खूप चांगला प्रश्न विचारलाय कारण बऱ्याचदा काय होत की लोक येतात आणि म्हणतात काय करावं बाबा माझ्याकडे एक रिसेंटली एक क्लायंट आला होता आणि तो मला म्हणला की मला मेंटरिंग पाहिजे लकीली मी आता बाय सिक्स्टी सेवन असल्यामुळे लोकांना वाटतं हा सिनियर माणूस मेंटरिंग करू शकतो <laughs> आणि माझ्या वेबसाईट नाव आहे मेंटरिंग फायनान्स डॉट कॉम okay. तो इंजिनियर होता आय आय टी चॅम्पियन इंजिनियर ब्रिलियंट इंजिनियर आणि त्यांनी मशीन्स बनवली होती की जी मशीन्स तुम्ही रूम मध्ये ठेवली तो कोरोना गायब आणि त्याला बरीच कॉन्ट्रॅक्ट पण मिळाली होती गवर्नमेंटकडून आता मोस्ट ऑफ द बिजनेसमॅनचा मोस्ट ऑफ द बिझनेसमॅन व्हॉट इज देअर चॅलेंज They are brilliant engineers, but they don't have marketing skills hmm. or how to target and attract the market. They don't know. Now to my luck since I have worked on the board also, I have been participating in a lot of business strategies and to be honest in the today's competitive world, marketing strategy is becoming the major goal into the business strategy, which is the fact of life one should understand. Even if you go to MBA Institute, 65% of the students are taking MBA, Marketing, marketing specialization, specialization, which itself tells that this is the demand. Now, so I told him that what is your issue? So it was very clear that he didn't have any succession plan, he didn't have any close colleagues who can do it, but somebody had approached him that can we do your marketing? And in the process, they say can we take over your company? Mm. So he said what should I do? I said you must have done, originally done some commission basis sales. He said yes. So I said the first thing you tell me is that they will offer you something. Have you done your valuation? Own valuation. He was like shocked. He said what is my valuation? Okay. So I said there are simple simple things. For example, if you are producing X numbers and if he brings really big market for you or have you done the market yourself, what is the size of the market? Have you done at that size what price will prevail? And that fellow's marketing capacity, capabilities, how much? Suppose he brings four times the demand, do you have production capacity? Now all these things have to synchronize, which is called planning of enterprise resources, which will match with marketing. Okay. Then there are like, somebody comes and says that I have a lot of equity shares, what is its valuation? Somebody comes that I have invested in debentures or the companies, they have invested in debentures. Tata motor like companies they come up with perpetual bonds, 81 bonds. You know? These are all new animals and not known to many people. So when they want to invest in that, they ask, How do I value that? So the basic when you talk about a business valuation, it is simple. Uh, if you ask a finance fellow, and I wish that this is taught at commerce graduation level itself, that is DCF. If somebody understands DCF, फर्स्ट स्टेप इन दुएशन गेम त्यामुळे जेव्हा प्रत्येकाला व्हॅल्युएशन हे माहिती असणं आवश्यक आहे याचं कारण असं आहे की आपण डे टू डे लाईफ मध्ये सुद्धा निगोसिएशन करत असतो आपण भाजी विकायला घेताना जाताना सुद्धा निगोसिएशन करतो आता माझ्यासारखा माणूस गेला तर माझ्या निगोसिएशन अॅबिलिटी भाजी विकत घेताना शून्य असते की बाई जेव्हा सांगते पंधरा रुपयाला आहे मला कळत नाही की ती पाव किलोची एका अर्धा किलोचा भाव सांगते <laughs> आणि मग त्यावेळेला मी बायकोला फोन करतो आणि विचारतो की बाई पंधरा सांगते हा योग्य रेट आहे का ती सांगते मला की हा अर्धा किलोचा भाव आहे पण मला बिलियन डॉलरची व्हॅल्युएशन कळतात <laughs> त्यामुळे मी ती करू शकतो आणि ही जेव्हा मी व्हॅल्युएशन करतो तेव्हा प्रत्येक गोष्टीची काहीतरी फेअर व्हॅल्यू ही त्या बॅलन्सशीटमध्ये पी एल मध्ये केली पाहिजेत किंवा एखाद्याला ब्रँड विकायचं आहे तर त्याच्यावर तुम्हाला जीएसटी भरायला लागतो त्याच्यासाठी काय ते एक पर्पज असू शकतो म्हणजे फायनान्शियल रिपोर्टिंग लिटिगेशन गिफ्ट त्याच्यानंतर मर्जर्स त्याच्यानंतर स्टार्टअप जे पी आणि व्ही सी फंडिंग होतं ते साधी मार्केटिंगची जॉईंट व्हेंचर करायचंय त्याच्यासाठी तुम्हाला व्हॅल्युएशन करायला लागतं त्यामुळे व्हॅल्युएशनचे पर्पजेस जे आहेत त्याच्यावर एकच वेगळा चॅप्टर आहे आणि इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट्स ऑफ इंडियाने पण त्यांच्या व्हॅल्युअन स्टँडर्ड काढलेले आहेत पर्टिक्युलरली फायनान्शियल असेट्सवर त्यामुळे हा जो टॉपिक आहे आता सगळीकडे इनफॅक्ट आमचा आता ए बी व्हीशी पण टायप आहे म्हणजे अमेरिकन बिझनेस व्हॅल्युअर्स असोसिएशन सो ए व्ही पीने आता ए बी व्ही ए बी व्ही पण टाय ए बी व्ही शी पण टायअप केलेला आहे आमचा टायअप एस एम ई फोरमशी पण okay? आहे ॲक्च्युली so, ओके तर त्यामुळे एस एम ईच्या पण बऱ्याच लोकांना आम्ही मदत करतो किंवा तुमचा प्रॉब्लेम जेव्हा सुरू होतो तेव्हा यू नीड अ स्ट्रॅटेजी स्ट्रॅटेजी पण करताना तुम्हाला त्या अधन काय फिगर्स होऊ शकत हे पाहिलं पाहिजे असं पण आहे ना की बिझनेस स्टार्ट केला जातो ठीक आहे पण तेव्हा ह्या कुठल्या गोष्टींचा विचारच नाही केला जात की आपल्याला कधी व्हॅल्युएशन लागणार आहे किंवा आपल्याला ह्या फंडिंगच्या रिलेटेड ह्या गोष्टींसाठी कन्सल्टिंग काही हवंय कारण आता जेव्हा बिझनेस माणूस सुरू करतो तेव्हा फक्त एकच गोष्ट लक्षात असते की आपल्याला एक चार्टर्ड अकाउंटंट लागणार आहे की जो आपलं रिटर्न फाईल करणार आहे आणि वर्षानुवर्ष कधी हे सजेशनच नाही दिलं जात त्या ठिकाणी की तुम्हाला व्हॅल्युएशनची गरज आहे तुम्ही हे करायला पाहिजे त्यात यात तुम्हाला असं नाही जाणवत की बऱ्याचशा गोष्टी आपल्या मागे सुटत चाललेल्या आहेत आणि खूप उशिरा आपल्यापर्यंत येतात की एखादी व्यक्ती पाच दहा पंधरा वर्षानंतर दोन कोटी तीन कोटी टर्न ओव्हर झाला पाच कोटी झाला की कधीतरी आपलं आठवणार की मला व्हॅल्युएशनला जायचंय की माझं व्हॅल्युएशन काय किंवा कोणाला ते सेल करायचं असेल पुढे तेव्हाच ते व्हॅल्युएशनला ते जाऊ शकतात पण अशी गरज आपल्या इथे जाणवत नाही की मला हे व्हॅल्युएशन करायचंय तर त्याबद्दल तुमचं मत काय तिथे ऍक्च्युली काय झालेलं आहे ना की आता आपण पुण्यामध्ये बोलतोय <laughs> आणि आपण एकेकाळी पुण्यामध्ये याच्यात पुण्यातला फेमस म्हणजे चितळे तर एक आमची कुठेही शाखा नाही असं आपण अभिमानाने म्हणायचो एकेकाळी आणि आता प्रत्येक जण म्हणतो की आमच्या चाळीस ब्रांचेस आहेत आमच्या शंभर ब्रांचेस आहेत म्हणजे आपला आउटलुक पूर्ण बदललेला आहे तर व्हॉट इज आवर आउटलुक नो की ग्रोथ इज द की किंवा आपण म्हणतो थांबला तो संपला हे जेव्हा लोकांना जाणवायला आणि ते कृती देण्यासाठी लोक प्रयत्न करायला लागले तेव्हा आता माझा जो डेंटिस्ट होता नाव ही हॅज बिकम अ कॉर्पोरेट आणि ही हॅज हंड्रेड्स ऑफ ब्रांचेस त्यामुळे कॉर्पोरेटायझेशन होणं मोठं होणं बिग इज ब्युटीफुल पूर्वीचा जो कॉन्सेप्ट होता स्मॉल इज ब्युटीफुल त्यामुळे ग्रो व्हायचं म्हटलं की ऑब्व्हियसली तुम्हाला मी नेहमी ह्याला फाईव्ह असं नाव देतो फाईव्ह मॅन मनी मशीन मटेरियल मिनिट्स आणि टू दॅट आय विल ऍड मार्केटिंग म्हणजे तसे सिक्स एम झाले ह्या सिक्स एम वर फोकस करून बिझनेसमॅनला त्याचा बिझनेस ग्रो करता येतो सो वॉट आय एम टू से इज दॅट वेन ग्रोथ बिकम्स द वन टाइम ग्रोथ वॉज अ रेअर डिझायर कधीतरी एखाद्याला वाटायचं की बाबा ग्रो अदरवाइज स्मॉल इज ब्युटिफुल आपल्या आपल्या लोकल क्षेत्रामध्ये जमेल तेवढाच करा बरोबर म्हणजे डोंट बी यु नो आय मीन ओव्हर एम्बिशियस आणि बिझनेसचं रिस्क अमुक प्रकारच्या बाहेर घ्यावं का नाही अशी भीती त्याच्यानंतर ग्लोबल मार्केटची अव्हेलेबिलिटी पण नव्हती hmm. टेलिफोनमुळे किती फरक पडलेला आहे मोबाईलमुळे प्रचंड फरक पडलेला आहे इनफॅक्ट मी जेव्हा रिलायन्समध्ये होतो तेव्हा मी आठ टक्के फरक पडेल नुसत्या टेलिफोनमुळे जी डी पीमध्ये हा काढलेला होता वर्किंग करून प्रचंड जी डी पीमध्ये फरक पडलाय आज साधी गोष्ट घ्या ओला उबेर आहे किंवा स्विगी झोमॅटो आहे हो तो जो बिझनेस आहे रेस्टॉरंटचा त्यांची कॅपॅसिटी किंवा टॅक्सीची कॅपॅसिटी जी hmm. युटिलाइज होत होती त्याच्या आता तिप्पट किंवा सहापट युटिलाइज होती बेस्ट और मोस्ट ऑप्टिमल युसेज ऑफ एसेट्स इज बिंग अचीवड जस्ट बिकॉज ऑफ दिस गुगल मॅपिंग अँड आणि ह्या स्टार्टअप्सचं जेव्हा व्हॅल्युएशन झालं तेव्हा लोक म्हणले यांच्याकडे काही नाही आहे स्वतःच दे डोंट हॅव बिल्डिंग दे डोंट हॅव मशिनरी ओलाचा जो बॅलन्सशीट पाहिला तुम्ही त्या बिल्डिंग बिल्डिंग नाही मशिनरी काही नाही काही नाही त्या मॅने फक्त बिझनेस डेव्हलपमेंट करणारे मॅनेजर आणि सॉफ्टवेअर करणारे मॅनेजर आणि आज ती एक प्रचंड मोठी कंपनी होऊन बसली आणि दे आर ऑल व्हॉट यू कॉल्ड युनिकॉन्स तर ही युनिकॉन व्हॅल्युएशन कशी झाली युनिकॉन मीन्स वन बिलियन डॉलर तर ही झाली कशी किंवा आणि आता काही काही डेका कॉल होते म्हणजे टेन बिलियन डॉलर व्हॅल्युएशन ज्यांच्याकडे काहीही नव्हतं तर सुरुवात इथनच झाली की व्हॅल्युएशनसाठी ग्रो होणं हे मस्ट आणि ग्रोथची जेव्हा सिंबॉल चालू झाली अर्थात त्याचा ऑफकोर्स सुरुवात झाली असणार ग्लोबलायझेशन मधनं जे आपल्याकडे दोन हजार मध्ये आलं hmm. किंवा नाईन्टीन नाईन्टी मध्ये पॉलिसी आली त्यामुळे आता व्हॅल्युएशनला पर्याय राहिले नाही इज इट लेट येस बट इट इज गुड दॅट ऍट लिस्ट इट इज स्टार्टेड नक्कीच सर आपण व्हॅल्युएशन वर पुढच्या एपिसोड मध्ये अजून वेगवेगळ्या टॉपिक्स वर जाणार आहोत आजचा भाग आपण इथेच थांबवणार आहोत पण जाण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि व्हॅल्युएशन रिलेटेड जर काही तुमचे प्रश्न असतील तर ज्या ठिकाणी तुम्हाला वाटतंय की आपण विचारायला पाहिजेल त्या ठिकाणी तुम्ही विचारणं गरजेचं आहे खाली आपला फोन नंबर पण दिलेला आहे आणि कमेंट बॉक्स पण आहे तर त्या ठिकाणी तुम्ही तुमचे प्रश्न नक्कीच पोस्ट करू शकताय आजसाठी इथेच थांबूया धन्यवाद